सांस्कृतिक आणि शैक्षणिक राजधानी म्हणवलं जाणारं पुणे शहर गेल्या काही दिवसांपासून मात्र गुन्हेगारीचा अड्डा बनत चाललंय. भाईगिरी, दहशत, कोयता गँग, वाद, बदला, सुपारी घेऊन गेम करणं या सगळ्यात शहरातील गुन्हेगारीनं उच्चांक गाठलाय. भाई भाऊ करत तरुण पोरं टोळक्यामध्ये घुसायला लागली. पुण्यातल्या चौका चौकात पोरं टोळ्या करायला लागली. हा माझा एरिया, इथं माझीच चालणार म्हणून दादागिरी करायला लागली. आणि यातच पुण्यात टोळी युद्ध डोकं वर काढू लागलं. खुलेआम भाईगिरी करायला सुरुवात झाली. भाईगिरीचे रील्स बनवून ते शेअर देखील व्हायला लागले. काही दिवसांपूर्वीच गँगस्टर Sharad मोहोळची गोळ्या झाडून मर्डर करण्यात आला आणि पुण्यातील टोळी युद्ध चर्चेत आलं. त्यामुळे पुणे शहराची चर्चा वाढत्या गुन्हेगारीचं शहर व्हायला लागली आणि यातच सरकार ऍक्शन मोडमध्ये आलं आणि पुण्यात एंट्री झाली ती अमितेश कुमार यांची. अमितेश कुमार यांची पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि अमितेश कुमार यांनी खुर्चीचा ताबा घेताच कुख्यात गुंडांच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली. शहरातील गुन्हेगारी आणि गुंडगिरीला लगाम लावण्यासाठी अमितेश कुमार यांनी रेकॉर्डवरील गुंड आणि गुन्हेगारांची ओळख परेड काढली आणि नुसती परेड नाही काढली तर सगळे भाईगिरीची कामं बंद करायचा असा सज्जड दमही भरला. कोयता गँगची दहशत मोडणार असा इशारा देखील यावेळी त्यांनी दिला. त्यामुळेच अमितेश कुमार चांगले चर्चेत आले. या निमित्तानं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अमितेश कुमार नेमके आहेत तरी कोण. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. अमितेश कुमार एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचचे I P S अधिकारी आहेत. औरंगाबाद शहराचे पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यानंतर ते मुंबई वाहतूक पोलीस शाखेचे सह आयुक्त देखील राहिले होते. मुंबईनंतर अमितेश कुमार राज्य गुप्तवार्ता विभागात सह आयुक्त म्हणून काम सांभाळलं आहे. दरम्यान आता पुण्यात नियुक्ती होण्याआधी अमितेश कुमार नागपूर पोलीस आयुक्त होते. नागपूरच्या इतिहासात सर्वाधिक काळ पोलीस आयुक्तपदी राहण्याचा विक्रम त्यांच्या नावावरती आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः गृहमंत्री असल्यानं आणि त्यांच्याच बालेकिल्ल्यात गृह जिल्ह्यात इतक्या वर्ष आयुक्त म्हणून जबाबदारी सांभाळल्यानं अमितेश कुमार यांचं वजन गृह खात्यामध्ये चांगलंच भारी आहे. दरम्यान मधल्या काळामध्ये अमितेश कुमार हे चांगलेच चर्चेत आले होते. दोन हजार सात मध्ये भारत विरुद्ध क्रिकेट सामना सुरू खेळत असतानाच वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू मरोल सॅम्युअल आणि दाऊद इब्राहिमच्या हस्तक मनोज कोचर यांच्यामधील होणारी बातचीत रेकॉर्ड करून क्रिकेट विश्वामध्ये खळबळ उडून दिली होती. या कामगिरीसाठी अमितेश कुमार यांची संपूर्ण राज्यामध्ये चर्चा झाली होती. अशात आता पुण्यात नियुक्ती झाल्या झाल्या अमितेश कुमार यांचा ऍक्शन मोड गुन्हेगारांच्या दबंगिरीला लगाम घालणार अशी चर्चा रंगली आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशा ताज्या अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.